आमदार महेंद्र थोरवे यांचा मतदारसंघात विकास कामांचा झंझावात सुरूच आहे. करोडो रुपयांचा निधी मतदारसंघात आणत आमदार थोरवेंनी अनेक विकास कामे केली. याच विकास कामांचे लोकार्पण तसेच भूमिपूजन आता आमदार थोरवे करीत आहेत. आज दहिवली येथे छत्रपती संभाजी महाराज चौक येथील मुरबाड कर्जत चौक लोहप रस्त्याच्या जंक्शन तसेच इंदिरानगर भागातील रस्त्याचे लोकार्पण आमदार महेंद्र थोरवे यांनी केले. तब्बल पाच कोटी रुपयांच्या निधीतून उभारण्यात आलेले हे काम चांगले आणि दर्जाचे झाल्याबद्दल आमदार थोरवे यांनी समाधान व्यक्त केले.
आज संपूर्ण कर्जत शहरातील असणारे अमराईपासून ते दहिवली या परिसरामध्ये आपण अडीच कोटी रुपयाचे कॉन्क्रिटीकरण रस्त्यासाठी आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिलेले होते. आणि आता पुन्हा एकदा दहिवली ते पूर्णपणे इंदिरानगर आणि हा पुढचा डांबरीकरण रस्ता असे आपण अडीच कोटी रुपये मंजूर करून दिलेले होते. आणि हे दोन्ही रस्त्यांचं आज लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. दोन्ही रस्ते अतिशय सुंदर त्या या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत. कॉन्क्रिटीकरण चांगल्या पद्धतीने झालेलं आहे, डांबरीकरणसुद्धा चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी झालेलं आहे. दहिवली विचार मंच या आणि या संपूर्ण टीमने याची सातत्याने मागणी या ठिकाणी केलेली होती आणि या रस्त्याचा आज निधी मंजूर करून देऊन आज काम पूर्ण झालेलं आहे. मागच्या वेळेला आम्ही भूमिपूजन केली होती आणि आज या ठिकाणी लोकार्पण होत आहे. आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने मनस्वी आनंद होत आहे.
दरम्यान गेले अनेक महिने आम्ही या कामाची मागणी केली होती आणि आता आमदार थोरवे यांनी आमची मागणी पूर्ण केली, त्याबद्दल दहिवली विचार मंचाकडून आमदार थोरवे यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
ज्या रस्त्याचं आज लोकार्पण होत आहे तो रस्ता तुम्ही जर दोन ते अडीच वर्षापूर्वी बघितला असेल तर अक्षरशः या ठिकाणी चालणं आणि बाईकवाल्यांना आणि कारवाल्यांना असं ते मुश्किल झालं होतं. तर त्या रस्त्याची मागणी आम्ही दहिवली विचारमंच नावाच्या एका ग्रुपने केली होती. आमदार साहेबांनी आम्हाला अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आमच्या ज्या मागण्या होत्या त्याच्यापैकी जवळजवळ सात ते आठ मागण्या अतिशय कमी वेळात आणि भरपूर भरपूर निधी देऊन आणि त्या कामाचं संपूर्ण अवलोकन करून आणि त्या मूल्यांकन करून आजपर्यंत त्या पूर्ण होतील कशा ह्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं आहे. तर मी दहिवली विचारमंचच्या वतीने आमदार साहेबांचे जाहीर आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
दरम्यान कर्जत तालुक्याच्या विकासासाठी आतापर्यंत नऊशे कोटी रुपयांचा निधी आणला असून मोठ्या प्रमाणावर कर्जतचा विकास सुरू आहे. आमदारकीच्या उर्वरित कालखंडात एक हजार कोटी रुपयांपर्यंत निधी आणून कर्जतचा सर्वांगीण विकास कसा होईल हे माझे प्रयत्न असतील. तसेच या विकास कामांच्या जोरावर कर्जतची जनता मला पुन्हा संधी देईल असा विश्वास आमदार थोरवे यांनी यावेळी बोलून दाखवला.
आम्ही ज्या पद्धतीने या मतदारसंघाचा विकास आपण केलेला आहे, आम्ही एक दूरदृष्टी ठेवून या मतदारसंघाचा विकास केलेला आहे की या मतदारसंघाचं नंदनवन झालं पाहिजे आणि याच दृष्टिकोनातून आतापर्यंत आपण आठशे कोटी सांगत होतो, पण आता जवळजवळ नऊशे कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये आतापर्यंत आपण आणलेला आहे. अजूनही पाच सहा महिने अजून बाकी आहेत. जेवढा निधी आपल्याला मतदारसंघामध्ये आणता येईल, जवळजवळ एक हजार कोटीपर्यंत आपण या मतदारसंघामध्ये जाऊन या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मोठा निधी आपण उपलब्ध करून देणार आहोत. आणि त्यामुळे कर्जतची जनता ही सुज्ञ आहे आणि कर्जतच्या जनतेला माहिती आहे की बाबा एवढ्या वर्ष प्रलंबित असणारा विकास हा आता खऱ्या अर्थाने या ठिकाणी कर्जतकरांना पाहायला मिळतोय. आणि त्यात कर्जतकर म्हणजे पर्सनली बोलताना मी ऐकतोय बऱ्याचशा ठिकाणी की बाबा ही कामे आत्तापर्यंत कोणाला करता आली नाही, ती कामे आमदारांनी या ठिकाणी केलेली आहेत. आणि या सरकारच्या माध्यमातून मी खऱ्या अर्थाने धन्यवाद देईल तर या सरकारला देईल की सरकारने मोठा निधी यासाठी उपलब्ध करून दिले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मोठा निधी या म-, या मतदारसंघासाठी आणि कर्जतकरांसाठी उपलब्ध करून या ठिकाणी दिलेला आहे.